आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पाकिस्तानचे झेंडे फाडले, आतंकी हल्ल्याच्या निषेधार्थ पलूस तालुका मुस्लिम समाजाकडून निषेध रॅली. चार दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांना गोळ्या घालून हत्या करण्याचे पाप पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांनी केलं आहे. हा मानवतेवरील हल्ला असल्याने केंद्र सरकारने तातडीने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी कारवायांना वेळीच आळा घालण्यासाठी दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करावेत, तसेच पाक व्याप्त काश्मीरवर हल्ला करून तो भूभाग आपल्या देशाच्या ताब्यात घ्यावा. असे केले तरच पाकिस्तानची खुमखुमी बंद होईल. पर्यटकांवर गोळीबार करून त्यांचा जीव घेणे हे इस्लाम धर्माच्या विरोधात आहे. निष्पाप लोकांवर अंधाधुंद गोळीबार करत खुमखुमी दाखवली आहे. ही खुमखुमी गाडून टाकण्याची आज गरज बनली आहे. या दहशतवाद्यांना धडा शिकवलाच पाहिजे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. दहशतवादी संघटनांच्या कारवायांना पायबंद घालून त्यांना यमसदनीस पाठवणे हीच पहलगाममधील मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली ठरेल. अशा प्रकारे पाकला जशास तसं उत्तर देण्याच्या मागणीसाठी पलूस तालुक्यातील सर्व मुस्लिम समाजाकडून रॅलीचं आयोजन करण्यात आलं. कुंडलवेस ते शिवतीर्थपर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मुस्लिम समाज मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. तसेच पाकिस्तान विरोधी घोषणाबाजीने परिसर दणाणून निघाला. यावेळी पाकिस्तानचा झेंडा फाडून निषेध करण्यात आला. शिवतीर्थावर एकत्रित जमलेल्या आंदोलकांना सर्व पक्षीय नेत्यांनी येऊन पाठिंबा दर्शवला. यावेळी नायब तहसीलदार यांना जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचा निषेध आणि दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळी पलूस पोलीस ठाण्याच्या वतीनं मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
काश्मीरमध्ये जे अ, पहलगाम अ, गावात जे दहशतवादी हल्ला झाला, भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही पलूस तालुका पलूस तालुका मुस्लिम समाजाकडून निषेध रॅलीचं आयोजन केलं होतं. हा हल्ला जो आहे एकदम निषेधार्थ आहे. निहत्या लोकांवरती वार केलेला आहे त्यांनी आणि त्यांचं जे षडयंत्र आहे हा आपल्या भारताच्या एकता आणि अखंडतेला हानी पोचण्याकरता, तोडण्यासाठी त्यांचा हा उद्देश आहे. तो आम्ही कदापि त्यांचा हे उद्देश पूर्ण होऊ देणार नाही, कारण आज भारतामध्ये जे सर्व धर्म समभाव आणि सर्व जाती धर्माचे लोक एक गुन्ह्या गोविंदाने जे नांदतात, हे त्यांच्या डोळ्यात खुपतंय. मी भारत सरकारला एक विनंती करतो पलूस तालुका मुस्लिम समाजाकडून की जसं सर्जिकल स्ट्राईक केली, त्याप्रमाणे ह्या आतंकवाद्यांचे अड्डे अड्डे जे आहेत ते उद्ध्वस्त करावे आणि जे जीव गेले त्यांच्या बदल्यात जीव घ्यावा, हा अशी मी विनंती करतो भारत सरकारला.
नफ्स अल्लती हर्रमल्लाहु इल्ला बिल हक, कि देखो तुम नाजायज किसी की जान मत लो, नाजायज किसी की जान मत लो, नाजायज जान का लेना हराम है. फिर शिक्षा के तौर पर अगर कोई इसका पालन नहीं करता है तो कुरान ने उसकी शिक्षा बता दी कि वलकुम फिल किसासी हयातुन या उलिल अल्बाब अन-नफ्स बिन-नफ्स वल ऐन बिल ऐन वल अनफ बिल अनफ. कोई अगर किसी की जान ले तो जान के बदले तुम उसकी जान ले लो. किसी ने अगर किसी की आंख फोड़ी है तो आंख के बदले आंख फोड़ दो, हाथ के बदले हाथ तोड़ दो. लिहाजा ये जो दहशतवादी हमला हुआ है, हम सब इसका निषेध करते हैं, इसकी मजम्मत करते हैं और हम ये चाहते हैं कि जिस तरह से हमारे बेगुनाह भाइयों की जान ली गई है, इसका बदला यही है कि जिन लोगों ने हमारे बेगुनाह भाइयों की जान ली है उनकी भी जान लेंगे.